हे घ्या.
काय झालं सारिका? कोण काय बोलले का तुला?
खरंच मी एवढी वाईट आहे का हो? मी आपल्या घरातल्यांसाठी सगळ्यांसाठी किती करते, तरी मला सासूबाई सारख्या टोचून बोलत असतात.
काय बोलली आता आई?
तशा त्या रोज बोलतच असतात, पण त्यांनीच मला पसंत करून ह्या घरात घेऊन आलेत ना. तर तू अशीच राहतेस, माझ्या पोराला शोभतच नाहीस, गबाळासारखीच राहतेस. आता घरातलं मी काम पण करायचं, मी चांगली पण दिसलो पाहिजे, चांगली पण राहिलं पाहिजे, एवढं सगळं कसं होणार हो? एवढी वाईट आहे काय मी? मी सगळ्यांना सगळ्या गोष्टी हातात देते, सगळ्यांना काय पाहिजे काय नको ते सगळं बघते, घरातलं सगळं करते, कुठं कमी पडते हो मी? का त्या मला सारख्या टोचून बोलत असतात?
अगं सारिका, जरी माझी आई तुला काही बोलत असली तरी ती मनात लई चांगली आहे ग. तिच्या डोक्यात असलं काय नसते आणि म्हातारा माणूस आहे, कुठं लक्ष देत बसतीस, द्यायची सोडून.
तुम्हाला माहितीये तुमची आई असं मला सारखं घालून पाडून ते का बोलत असता? खरं त्यांना माहितीये की त्यांचा मुलगा फक्त त्यांचीच बाजू घेणार, कधीच त्याच्या बायकोची बाजू घेणार नाही.
मग आता भांडण काढू तुझ्यासोबत?
अजिबात नाही, मी कुठे तसं म्हंटलंय.
अगं मला माहिती आहे तू खरंच लई चांगली आहेस ग, आणि आपल्या घरातल्यांची सगळ्यांची किती काळजी पण घेतेस तू, मी बघतोय की. आणि आपल्या घरातल्या ना अशी सून शोधून पण सापडली नसती, माहितीये.
हेच वाक्य जर तुम्ही तुमच्या सगळ्या घरच्यांच्या समोर बोलू शकला असता तर किती बरं झालं असतं ना.
सारिका, मी जर तुझ्या बाजूने बोललो तर मला एक नालायक मुलगा आणि बायकोचा बैल समजला जाईल आणि तुला आपलं घर तोडण्याचं कारण.